तर मित्रांनो, आज आपण अहिल्यादेवी केसरी मैदानात आहोत आणि आज अ, अतिशय सुंदर असं मैदान पार पडतंय आणि त्यात आज अ, लाडू मैदानात दाखल झाला आहे, बिनजोडमध्ये पळतो. दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, काय नाव आपलं?
आपलं नाव आदेश कालेकर.
अ, कधी निघाला होता आपण काय?
आम्ही रात्री निघलेले एक वाजता.
मुंबईवरून.
हो.
अ, कसं काय आज मैदानावर फाटी दाखवली लाडूला, आज कसं वाटतंय मैदान?
काय आनंद आहे, मैदान पण चांगलं आहे आणि पुढे पण चांगलं आहे आवराविराला.
हम्म. बरं, आज खरं तर अ, सर्वांची इच्छा पूर्ण होणार आहे. थोडक्यात चा- चांगली जोडी पळणार आहे, मथुर आणि लाडू पळणार आहे. काय सांगाल ह्या जोडीबद्दल, काय सांगाल?
ही जोडी अपाराची जोडी आहे, मुंबईला पण ते पब्लिकला म्हणजे दाखवलेली आहे.
बरं, अ, राहुल दादांनी आता वारंवार लाडूचं नाव घेतलं होतं की लाडूनं मथुरला खूप साथ दिली आहे आणि आज राहुल दादांनी दिलेला शब्द पूर्ण केला आहे, काय सांगाल?
राहुल दादाचा म्हणजे शब्द कधीच पाडून नाही देत आणि आम्हाला पण अभिमान आहे राहुल दादाने बैल दिल्याबद्दल.
हम्म. नक्कीच दादा, आणि लाडू पण चर्चेतला नंदी आहे आपला. काय सांगाल लाडूबद्दल, काय सांगाल?
लाडू का लाडू पब्लिकचा भिताड आहे, दोन्ही साईड पब्लिक पळतो.
अ, लाडूची अ, म्हणजे मथुर आणि लाडू कधी पळाले तर मुंबईमध्ये पळतात का म्हणजे कंटिन्यू?
कंटिन्युअस एक सव्वीस जानेवारीला गाडी पळालेली आणि एक मोठा बिनजोडचा मैदान झाला होता भिवंडीला, तिथं गाडी पळालेली आहे दोन्ही मोठ्या मैदानात.
दादांनी सांगितलं होतं की मथुरचा ज्यावेळी बॅट पॅच होता त्यावेळी लाडूने खूप मोठी साथ दिली होती. अ, कसं काय नियोजन तिकडे होत होतं लाडूचं आणि मथुरचं होत होतं?
नियोजन म्हणजे नियोजन चालूच होते, कारण आम्हाला पण राहुल दादांनी फोन केला होता, शुभमदानी फोन केला होता.
नक्कीच, या जोडीबद्दल काय सांगाल?
जोडी म्हणजे जोडी पण जुलूम पळणार आणि दोन्ही पब्लिकची बैलं आहेत, तर काय टेन्शनच नाही दोघांचं पण.
अ, आणि आजच्या या मैदानाचं नियोजन कसं काय झालं होतं, दादांनी काय सांगितलं होतं, म्हणजे नियोजन कसं झालं होतं?
नियोजन म्हणजे आपल्या बाजूचं बैल बाजूला जेजुरीत असतो, त्यामुळे घरचं मैदान म्हणून आपलं इथं नियोजन केलं आहे.
हम्म. अ, लाडू अ, कोणाच्या नावाने पळतो काय?
लाडू आई गावदेवी प्रसन्न लाडू ग्रुप बडवल मामदापूर.
बर, आणि इकडं घाटावर कुठं असतो काय?
घाटा इथं जेजुरीमध्ये असतो रानमालामध्ये.
बरं, आणि आज खरं तर ड्रायव्हर म्हणून कोण असणार काय?
ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हर.
आजचा ड्रायव्हर असणार.
हो.
अ, काय सांगाल लाडू आत्ता अ, किती वर्षाचा काय?
लाडू आता साडेतीन वर्षाचा आहे.
आणि बिनजोडमध्ये आत्ता मुंबईमध्ये पूर्ण बिनजोडच खेळतो आणि तीन फेऱ्याच्या मैदानात?
हो, बिनजोड. बिनजोडमध्ये म्हणजे आता आम्हाला प्र- वरती मैदानाला गुलालच नव्हता, त्यादिवशी एकसष्ट पाटील आम्हाला गुलाल झाला, तेवढंच गुलाल.
बर, आणि तीन फेऱ्याच्या मैदानात पळालाय?
हो पळाला, पण गाडी सेमीला दोन्ही वेळा आली ती मथुरच्या सेमीत आले.
ओके, म्हणजे आज त्या त्याच्या सीमित आल्याने आज त्याच्यासोबतच पळणार आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
एकंदरीत काय वाटतं तुमच्या टीमचं कसं असणार काय, म्हणजे काय वाटतं आज?
टीमचं म्हणजे आता सगळी आमची मुंबईची पूर्ण टीम आलेली आहे, परत आपली जेजुरीची टीम असेल.
हम्म. बर, अ, न मालक म्हणून कोण आहेत काय?
मालक म्हणजे आहेत, भाव आहेत, दादा अजून आले नाही.
बर, नक्की नक्कीच.
अ, आता राहुलभाई म्हटलं तर तुम्हाला माहीत असेल, या बैलगाडी क्षेत्रामध्ये जर दिलेला शब्द पाळणारं व्यक्तिमत्व कोण, तर ते राहुलभाईंकडे बघितलं जातं. जवळपास दीड महिना झालं या पैऱ्याची चर्चा चालू होती. आधीचे दोन पैरे दादांचे झाले होते. प्रत्येक बॅटमध्ये प्रत्येक ह्याच्यात दादा सांगत होते की लाडू हा माझा अतिशय जवळचा आहे आणि त्याला पायरा देणं भाग आहे. तो लाडू प्रत्येक म्हणजे बाईटमध्ये सांगायचे ला- की बाबा लाडू बरोबर आपल्याला पळायचं आहे. प्रत्येक वाईट काळात आपल्याला लाडू असेल किंवा तुम्ही सहकार्य असाल, राहुल दादांना भरपूर सहकार्य केलंय. काय सांगाल त्याविषयी, दादांच्या विषयी?
दादांच्या विषय म्हणजे दादांचा विषय काही बोलून येत नाही शब्दाला. जेव्हा आम्ही फोन केला तेव्हा त्याही बैल दिलेला आहे.
हम्म. आता आत्ता जर तुम्ही बैल असेल बैलगाडी क्षेत्रामध्ये, म्हणजे एक दिवस आधी केलेला पायरा पण या ठिकाणी टिकत नाही.
नाही टिकत.
आताच हे म्हणजे खरी परिस्थिती आहे. म्हणजे दादांचा शब्द म्हणजे असा आहे की एकदा शब्द दिला तर मग तुम्ही किती दिवस, एक महिना असू द्या, दीड महिना असू द्या, गाडी पळणार म्हणजे तीच गाडी पळते.
शब्द म्हणजे आता काय, जे पळणाऱ्याला आहे त्याला पण बैल नाही लवकर कोण द्यायला मागत, कारण ज्याचा पळतो त्याचाच पळतो.
हम्म हम्म. मग लाडूचं वैशिष्ट्य काय सांगाल हो?
वैशिष्ट्य म्हणजे तो दोन्ही गांधी पब्लिकने भितड आहे.
हा हा.
दोन्ही गांधी जेवढी पब्लिक तेवढा वाढून पळतो पब्लिक तोडून.
बर, मग आता याच्या आधी मथुर आणि लाडू बिनजोडला किती वेळा पळालेत?
दोन्हीला पळायला बिनजोडला मोठ्या मोठ्या मैदानात.
दोन वेळेस बिनजोड विन आहे. मग त्यावेळेस अं, कुठंतरी मथुरचा म्हणजे वाईट काय चालू होता. मथुरला त्या ठिकाणी एक चांगल्या नंदीची गरज होती, त्यावेळेस लाडूनं मथुरला साथ दिली आणि त्याच्यामुळेच कुठंतरी राहुल दादा पण तुम्हाला मानतात की बाबा वाईट काळामध्ये ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांना कधी विसरणार नाही. दा दादांचा शब्द असतो आणि ते खरं पण दादांनी करून दाखवलं आणि आजचं नियोजन अं, देखील झालेलं आहे. कोणत्या गटामध्ये आज अं, ही गाडी आपल्याला पळताना दिसेल?
गाडी आमच्या दोन गटात आहे, एक तेराव्या गटात आहे आणि एक अठराव्या गटात आहे.
तेरा आणि अठरा मध्ये चिठ्ठी आहे का?
हो,
कुठल्याच पळणार आहे काय?
पळणार तेराव्या गटात बहुतेक.
तेरा मध्ये पळणार.
हो,
नक्कीच दादा, आज खरं तर अ, चांगली जोडी पळेल, नक्कीच तुम्हाला ही शुभेच्छा करतो. धन्यवाद आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद तुमचं पण.